नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी शिल्पा मोरे. माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत माणदेशी महोत्सव परळ येथे भरलेला आहे. मैत्रिणी, खूप सुंदर असा माणदेशी महोत्सव लागलेला आहे, जिथे की ग्रामीण भागातून महिला आलेल्या आहेत, छोट्या छोट्या गावामधून आलेल्या आहेत, त्यांचे काही प्रोडक्ट्स घेऊन आलेले आहेत. खूप सुंदर असं माणदेशी हे जे प्रदर्शन आहे, महोत्सव लागलेला आहे, तो खूप सुंदर आहे. उद्याची लास्टची डेट आहे मैत्रिणी, तर नक्कीच माणदेशी महोत्सवला तुम्ही व्हिजिट करा आणि चला माझ्यासोबत आता.
नमस्कार.
ताई, तुम्ही कुठून आलात?
मी नाशिकहून आले.
अच्छा, नाशिकवरून आलेले आहे. तुमचं प्रोडक्ट काय आहे ताई?
मी आज इथे नाशिकहून तुमच्यासाठी मेटल, स्टोन आणि क्रिस्टल घेऊन आली आहे. आमच्या स्टोन सेक्शन मध्ये अगदी भातुकलीच्या खेळापासून वापरातल्या सगळ्या वस्तू उपलब्ध आहे. नवीन नवीन गोष्टी देणं हा आमचा छंद आहे, त्यामुळे तुम्हाला आमच्याकडे प्रत्येक वेळेस नवीन व्हरायटी मिळेल. अगदी आम्ही मॅन्युफॅक्चरर असल्यामुळे रिसेलरला ह्या वस्तू आम्ही रिसेलिंगला देतो, होलसेल दरात देतो.
ओके, मला इथून सांगाल का याची प्राइस? पाटा वरवंटा छोटी साईज किती?
हा 8 इंचाचा पाटा वरवंटा आहे, हा 700ला जाईल. याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत, पण स्टॉक आउट झालाय आता.
ओके, आणि ही मोठी साईज आहे ती?
हा 12 इंचाचा 20 स्टँड आहे, 1450 ला. नंतर हा सहान आहे, पोळपाट आहे. तसंच सहान 550 रुपयाला.
सहान कशी दिली ताई? आणि पोलपाट आणि?
पोळपाट 850, 950, साईज नुसार किमती आहेत त्याच्या.
आणि हा वरवंटा एकत्र देणार ना ते
वरवंटा पाट्यासोबत आहे. तशीच ही दगडी सरस्वती आहे, दसरा पूजनाला कामात येईल. तसंच हळदी कुंकवाचा करंडा आहे. आज आम्ही खास मुंबईकरांना 850चा हळदी कुंकू करंडा 700 रुपयात देतो.
अरे वा, व्हेरी गुड.
तसंच खलबत्त्यामध्ये खूप साऱ्या साईजेस आहे. आज खूप साऱ्या साईज स्टॉक आउट झालंय. उदबत्तीचं घर आहे, शिवलिंग आहे, नंदी आहे.
अच्छा, खूप सुंदर, मस्त असे प्रोडक्ट आहेत.
सगळ्यात छान इको फ्रेंडली प्रोडक्ट आहे बाथ स्क्रब, बॉडी स्क्रब. त्याचप्रमाणे सहानमध्ये भरपूर गोष्टी आहे. आमचं वैशिष्ट्य आहे, आम्ही दिव्यांचे 14 ते 15 प्रकार देतो. प्रत्येक दिवा कधी, का, कुठे, कसा लावावा याचं सगळं शास्त्रीय आधार आम्ही सांगतो. त्याप्रमाणे तुम्ही लावल्यावर नक्कीच त्याचे फायदे होतात.
ओके, हा ह्याची कॉस्टिंग कशी आहे ताई, सुरुवात तुमच्या?
कॉस्टिंग छोटा दिवा 200 पासून स्टार्ट होतो, अगदी 2-3 हजारापर्यंत आहे.
ओके, हे सर्व इथून स्टार्टिंग आहे छोट्यापासून?
हो, संपलेत काही दिवे.
बरोबर ना? ओके, अजून पण ह्याच्यापेक्षा छोटे आहेत का?
हो, हा भातुकलीचा सेट आहे, 9 पीसचा सेट आहे. खलबत्ता, सरस्वती पाटी, जात, पाट, तुळशी वृंदावन, हे चौरंग आहे, नंतर पाटा वरवंट आहे, चूल आहे आणि दिवा आहे.
पोलपाट, तुळस.
हे सगळं बरकतीचं प्रतीक आहे, घरामध्ये ठेवलं पाहिजे. गिफ्टिंगला बेस्ट ऑप्शन आहे.
ओके, त्याची कॉस्टिंग आहे पूर्ण सेटची?
1850.
1850. आणि हे सांगशील का काय आहे ते?
ते पायरेट क्रिस्टल मध्ये आहे. स्पिरिच्युअलिटी मध्ये विश्वास असेल त्यांच्यासाठी ह्या गोष्टी आहेत.
ओके, आणि हे काय आहे सांगाल का?
गोमती चक्र आहे. लक्ष्मीला ही अशी कुंडी आम्ही देतो लक्ष्मी पूजनासाठी.
ओके, मस्तच. खूप सुंदर असं, खूप सुंदर असे प्रोडक्ट्स आहेत, बघू शकता ताईकडे. ताई, या तुळशी आहेत ना ग?
तुळशी वृंदावनी 2450 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, आणि इकडे काय आहे सांगाल का?
हे MS मध्ये काम करतो आम्ही. मेटल प्रोडक्ट आहे हे. लाईफ टाईम असेच्या असे राहणार. फार खात्रीशीर आणि सुंदर प्रोडक्ट आहे. ही रांगोळी तुम्ही बनवू शकता. घरामध्ये 5 वर्षाच्या मुलापासून 70 वर्षाच्या आजीपर्यंत सगळे कोपरे सजवू शकतात.
खूप सुंदर.
इथे पानं फुलं टाकली, कधी असं कधी हे असं बनवून तुम्ही छान रांगोळी काढू शकता. हे दिवे आहे. हा कुबेर दिवा म्हणून लावला जातो, हँग करता येतो. याच्यात तुम्ही वॅक्स कॅन्डल ठेवा, दिवा लावा, पंत्या, सॉरी, तेलवात फुलवात लावा, काही होणार नाही याला.
खूप छान.
यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
आणि हे काय आहे सांगाल का?
हे गोमती चक्राचं ट्री आहे. हे घरात सुबत्तेसाठी ठेवलं जातं.
ओके ताई, तुमचा Address आणि नंबर सांगाल का, जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
आम्ही नाशिकला असतो, महात्मा नगरमध्ये. माझा मोबाईल नंबर आहे 9545526334. याला व्हॉट्सअप करा, तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया कुठेही घर बसल्या वस्तू मिळतील.
Thank you.
Thank
तर बघू शकता, ग्रामीण भागातून आलेले हे छोटे असे उद्योजक बघू शकता. खरोखर ह्याच्यासाठी पण खूप मेहनत करावी लागते, खूप कष्ट आहेत आणि ह्यांच्याकडे जी कला आहे ना, खूप ग्रेट आहे. आपण आतापर्यंत कधी बघितलं, मी तर नाही बघितलं होतं, पण खरंच खूप सुंदर असं बघू शकता दादा लाटणं हे करत आहेत लाकडापासून आणि खरोखर ह्याच्यासाठी खूप खूप मेहनत आहे मैत्रिणींनो. बघू शकता कसं काही, म्हणजे बघा ना कसं बनवतात आणि काय कसं कला आहे ती एक प्रकारची आणि खूपच सुंदर आहे. तशी यांच्याकडे बघू शकता. आता मी तुम्हाला एक एक प्रोडक्ट दाखवते. हे बघू शकता, हे लाटणं आहे. परत आपण ताक हे घुसळणी ती आहे. परत लिंबू आणि आपण लिंबू हे करतो ना, पिळतो, ते पण आहे. लाटण्यांमध्ये पण साईजनुसार आहे, डिझाईन्समध्ये आहेत. खूप सारे प्रकार आहेत त्यांच्याकडे आणि खरोखर मस्त असं लाटणं, पोलपाट, पोलपाट पण तुम्ही बघू शकता. या खलबत्ता पण बघू शकता, खलबत्त्याचं ते वरचं. तर मैत्रिणी बघू शकता, या दादांच्या स्टॉलवरती तुम्ही खलबत्ते बघू शकता. दगडापासून बनवलेले, काळ्या दगडापासून बनवलेले खलबत्ते आहेत. खलबत्त्यांमध्ये पण साईज आहे, तुम्ही बघू शकता. कमीत कमी तुम्हाला इथे 400 पासून खलबत्ते आहेत मैत्रिणी आणि खरोखर खूप सुंदर असे खलबत्ते आहेत. आणि हे जे लाकूड आहे, हे काळा दगड आहे आणि खरोखर खूप सुंदर.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव?
माझं नाव ओंकार संतोष
ओके, आणि तुमच्या ब्रँडचं नाव?
आम्ही आलो वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा, साताऱ्यावरून आलेला आहात.
सातारा.
ओके, तुमचं प्रोडक्ट काय आहे मेन?
आमचे सगळे प्रोडक्ट मातीचे आहेत.
ओके, मातीचे आहेत का?
हा, हे चूल आहे.
ओके, ही चूल कशी आहे?
हे चूल 100 रुपयाला आहे.
अच्छा, 100 रुपयाला चूल आहे का?
हा.
अरे वा, मस्त. हे कशापासून बनवलेलं आहे, माती?
हे पूर्ण प्युअर मातीचे चूल आहे.
अच्छा, प्युअर मातीचे.
विदाउट बाजू नाही, पण कडक आहे. हे हंडे आहेत.
अच्छा, ही जेवणाची हंडी.
हा, आपण व्हेज नॉन व्हेज काय हे बनवू शकतो.
ओके, व्हेज नॉन व्हेज काय.
आपल्याकडे यामध्ये 5.5-6 लिटर पर्यंत उपलब्ध आहेत आता.
ओके, ह्याची प्राइस किती आहे दादा?
हे ह्या भांड्याची प्राइस आहे 250 रुपये.
250 रुपये. आणि हे जे आहेत ते?
हा, हे 1 लिटरचं भांड आहे, हे 300 रुपये प्राइस.
300 रुपये आहे.
हा.
ओके, दुसरं हे?
आता हे चहा बनवण्यासाठी.
अच्छा, हे चहाचं भांड आहे. हे कितीला आहे दादा?
हे 110 रुपयाला.
110. हे तुम्ही स्वतः बनवता का दादा तिकडे?
हा, हे सगळे सर, हे पॉलिशचे आयटम सोडून सर्व आयटम आम्ही स्वतः बनवतो.
ओके, स्वतः बनवता.
हा.
ओके, आणि हे ग्लास वगैरे जी कॉस्टिंग काय 40 रुपये.
हे 40 रुपये ग्लास.
आणि हे छोटी फुलदाणी?
40 रुपये.
40 रुपये.
हा.
तर बघू शकता, छोटी चूल आहे.
हे चूल आहे 140 रुपयाला.
140 रुपयाला.
हा.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर असं आहे.
हे ओझं घ्यायचं आहे.
हे धुपाचं आहे ना?
90 रुपयाचा.
ओके, 90 रुपये. आणि इकडे आहेत ह्या भरण्या चिनी मातीच्या त्या?
750 आहे.
अच्छा, 750 आहेत का? आणि हे काय आहे?
हे कुंडे आहेत.
कुंड्या. ओके, झाडं लावायला कुंड्या. तर बघू शकता, खूप सुंदर असे या दादांकडे प्रोडक्ट्स आहेत मस्तपैकी.
चार प्रकारच्या कुंड्या.
इथे पण बघू शकता, इथे मटकी आहे जेवणासाठी, बरोबर ना? एक काळ्यामध्ये आणि लाल मातीमध्ये आहेत.
प्रत्येक साईज मध्ये आहेत आपले.
अच्छा, प्रत्येक साईज मध्ये. स्टार्टिंग किती पासून तुमच्याकडे?
अर्धा लिटर पासून चालू.
अर्धा लिटर पासून सुरुवात. आणि किंमत किती पासून?
6 लिटर पर्यंत.
किंमत आहे बघा, पावशेर पासून आहे.
ओके, ह्याची किंमत सुरुवात किती पासून?
रुपये.
60 रुपयापासून सुरुवात होते. ते कितीपर्यंत आहेत आपल्याकडे?
500 रुपये पर्यंत आहे.
500 रुपयापर्यंत आहे. तर बघू शकता, दादांकडे खूप सुंदर सुंदर अशी मातीची भांड्यांपासून बनवलेली आहेत, जी आपल्याला जेवणासाठी, आता मातीची भांड्यांमध्ये जेवण खूप सुंदर असं लागतं, चविष्ट.
डेअरी आहेत.
तर खूप सुंदर असं आहे. तर नक्कीच दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगाल का?
माझा मोबाईल नंबर आहे 8698246087.
ओके, तर ऑनलाईन कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही देता का असं मागवलं तर?
देतो की.
ओके, तर नक्की दादांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन सुविधा पण देखील उपलब्ध आहे. Thank you दादा.
हा.
लोकांना मेहनत किती आहे हे कळण्यासाठी.
खूप मेहनत आहे. आणि तुम्ही ऑनलाईन देता का कोणाला हवं असेल तर असं?
ऑनलाईन देतो, पण नंबरवरतीच.
अच्छा, नंबरवरती कॉल करून वगैरे
आपलं काय ते अमेझॉन किंवा असलं काय नाही.
ओके, कुरिअर करू शकता ना असं कोणाला पाहिजे?
हा, कुरिअर करू शकतो.
ओके, तुम्ही कुठून आलात ते सांगाल का?
आम्ही तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके, म्हणजे पुणा साईड.
हा, पुणे साईडचे.
ओके, तर बघू शकतो, दादांचा खूप वर्षापासूनचा हा बिझनेस आहे. दादांच्या वयाच्या 20व्या वर्षापासून दादा हा उद्योगात रमलेले आहेत. आणि खरोखर अशा म्हणजे वस्तूची किंमत करू नका, कारण का त्याला मेहनत पण देखील तेवढीच आहे आणि कष्ट देखील तेवढंच आहेत. तुम्ही उलट बोलतात ना, कमी किमतीमध्ये आणि तुमच्या समोरच बघू शकता तुम्ही, स्वतः बनवतायत, लोकर पण चांगले, क्वालिटी मेन गोष्ट चांगली आहे. बघू शकता, इथे सर्व प्रकारच्या गोंधळ्या आहेत. बघू शकता, मी तुम्हाला एक एक दाखवते.
त्या अशा कोंबडे आहेत.
हे हातमागावरती, खड्डा मागावरती बनवल्या जातो, पारंपरिक घोंगडे आहेत.
अच्छा, हा असा धागा टाकता ना?
गप्पा नाही. त्यांना लक्षात 2-3 हजार रुपये निघाले. सेल सेल म्हणजे ते लक्षात.
सिंगल मध्ये येते बघा, 3 बाय 7 मध्ये. 11ला येते, अंगावर घेतलाय. हो, साईज मोठी, लहान साईज, मोठी साईज. 3 बाय 6, 7 इंचची सिंगल.
ही कितीला आहे? 2200 ला आहे. ही किती बाय कितीची आहे मोठी?
4 बाय 6 आहे.
4 बाय 6ची.
2200 रुपये.
2200 ला आहे. आणि ती दुसरी?
4 बाय 11 साईज आहे.
4 बाय 11ची. ती कितीला आहे?
ते 2000 रुपये.
ओके. आणि इथे ज्या ह्या गोंधळ्या आहेत त्या?
हे घोंगडे का? हे 1100 रुपयाला आहेत.
ह्या घोंगड्या 1100 ला आहेत का?
ही जे नाही, 1800 रुपयाला.
अच्छा, ही 1800ची आहे का?
हो.
हे कुठलं मटेरियल आहे ताई?
हे लोकरीचं, मेंढीच्या लोकरीपासून बनलेले जेन आहे.
अच्छा, मेंढीच्या.
लोकर, पूर्ण लोकर असते.
ओके, पूर्ण लोकरच आहे का?
हो.
आणि ह्याच्यात हे खाली व्हाईट वाला?
हे व्हाईट वाला 2500 रुपयाला आहे.
अच्छा, तर
जावळीची, बाळ लोकरीची घोंगडी आहे.
अच्छा, जावळीची आहे का?
हो, बाळ लोकरीची.
ओके. तुम्ही हा किती वर्षापासून हा व्यवसाय तुमचा ताई?
20 वर्ष झाले आमचे. पूर्ण.
20 वर्ष झाले ना?
हो.
ओके. आणि प्रत्येकाची प्राइसिंग वेगळी आणि जर कोणाला कस्टमाइज करून पाहिजे असेल तर भेटेल ना असं?
हो.
ओके. तर बघू शकता मैत्रिणी, खूप सुंदर सुंदर अशा घोंगड्या आहेत आणि खरंच खूप डिमांड आहे आणि प्युअर ह्याच्या आहेत त्या. कशा बोलला तुम्ही? मेंढी?
हो, जावळीची, बाळ लोकरीची पण आहे आमच्याकडे घोंगडी.
बाळलोकरीची पण आहे. तर नक्कीच ताई, तुमचा मोबाईल नंबर सांगाल का मला?
9767175638.
ओके. ताई, तुमचं नाव?
माझं नाव सुनीता जगन्नाथ कुचेकर.
ओके, thank you ताई.
बघू शकता ग्रामीण जीवन कसं आहे ते. बैलगाडी दाखवलेली आहे आणि आपली शेतकरी कन्याताई दाखवलेली आहे. खूप सुंदर असं नजारा आहे. इंद्रायणी तांदूळ, काळी कुसळी, म्हणजे काळी कुसळी हे तांदळाचं नाव आहे मैत्रिणी. खूप सुंदर असं स्मेल येतो ते.
इथे बघू शकता बासमती तांदूळ 80 रुपये, कुठलाही तांदूळ घ्या 80 रुपये होता. आणि खरोखर ह्याचं तांदळाची खासियत आहे की यांची स्वतःची शेतीचे तांदूळ आहे ते आणि खूप सुंदर असं तांदूळ 80 रुपये किलो आहे. इंद्रायणी तांदूळ पण तुम्ही इथे बघू शकता. इंद्रायणी तांदूळचा भात खूप छान लागतो, एकदम मस्तपैकी असा काळा कुसळीचा भात आहे. परत इथे बासमती राईस आहे. खूप सुंदर असं हातसडी तांदूळ आहे. ताईंचं स्टॉलचं नाव आहे स्वामी समर्थ.
नमस्कार मॅडम.
काकी, तुम्ही कुठून आलात?
वडूज, वडूज, खटाव तालुका, माण तालुका.
खटाव तालुका, सातारामधून आलेला आहात, बरोबर की नाही? तुमच्याकडे काय प्रोडक्ट आहेत?
बांबूपासून केलेले टोपली.
अच्छा, या टोपल्या आहेत.
हा.
प्राइस कितीपासून आहेत? कितीपासून सुरुवात आहे?
75 पासून 80, 100, 150.
अच्छा, आणि हे काय आहे सांगाल का?
हे मुलींना रुखवत देतात ह्याच्यात.
ओके, रुखवत देण्यासाठी.
हा.
ओके.
आणि ती फुल करंडे ते पलीकडे.
ओके. आणि हे काय आहे?
हे झाडापासून तयार केलेलं नेवाळ आहे, थालपेट, आमलेट.
ओके.
ढोकळ्यांना लावायला. आणि ही सुतापासून तयार केलेलं आहे. हे 15ला एक, 30ला जोडी.
अच्छा, 15ला 30ला दोन आहेत. या टोपल्यांची प्राइस सांगाल का जरा मला?
आता ही आहे ना मोठं टोपलं.
ओके.
ही 160ला आहे, पण 150ला देऊन टाकतोय आम्ही.
अच्छा, 150ला देता.
आणि बिनबुडाच्या तर संपले, 100ला लावली होती ती.
ओके, आणि ह्या त्या साध्या आहेत त्या आपल्या?
50ला.
अच्छा, या 50ला आहेत.
हा.
ओके, आणि ह्या वाल्या?
आणि ही दुर्डी आहे ना 250ला आहे, तर 200 काय देतील वर काय 10-20 रुपये घेतो.
अच्छा, Okay okay.
ही सूप आहे ना 170ला आहे, 150 दिलं तरी आम्ही देऊन टाकतोय.
तर बघू शकता. अच्छा, 150ला पण देता. आणि झाडवा?
हा, मागच्या झाडू ही एक टोपला आहे.
ओके.
120 आहे, 100 दिलं तरी देऊन टाकतोय.
ओके, आणि झाडू? झाडू?
ही 80ला आहे, 60, 70 म्हणले तरी देऊन टाकतो.
ओके, तर बघू शकता, छोट्याशा खेडेगावातून आलेले कुलस्वामिनी माता प्रसन्न सूप.
60ला परवडत नाही, पण 70 मिळावे. आणि ही आहे बघा झाडापासून केलेलं.
ओके.
साळूत.
अच्छा, हे वर ठेवायला ह्याच्यात कोपऱ्यात.
ते नाही, साळू तर कशाला यूज करायला तर पीठ झाडायला, कॅम्प्युटर झाडायला, देवाला झाडायला, किचन झाडायला, परत तुमचं ती गिरण असती ना त्याला पण उपयोग होतो.
गिरणी, हा, हा, ओके.
आणि हे सुद्धा 30ला आहे.
अच्छा, हे पण 30ला आहे.
आणि ती शिका आहे.
ओके.
हा, शिका आहे बघा, ती टोपला आहे 70ला.
हा. ओके, आणि जी फुलदाणी, फुलं काढायचं ते?
फुलदाणे 70लाच देते.
अच्छा, 70ला देतात. तर बघू शकता, वडूज तालुका, खटाव जिल्हा सातारा येथून या ताईंचं छोटंसं स्टॉल आहे. तर मैत्रिणी, तुम्हाला यायचं असेल तर उद्याचा एक लास्टचा दिवस आहे एक्झिबिशनचा, तुम्ही नक्की येऊन या एक्झिबिशनला भेट देऊ शकता. छोट्या छोट्या खेडेगावातून आलेले हे छोटे शेतकरी आणि खरंच खूप मानावं लागेल या लोकांना, एवढी मेहनत आहे मैत्रिणी, बनवायला किती मेहनत आहे. याची प्राइसिंग करू नका, कधी घ्यायला गेला तर नक्कीच घ्या, कारण का ह्या लोकांकडून घेणार नाही तर आपण कोणाकडून घेणार? मोठमोठ्या दुकानामध्ये भाव करण्यापेक्षा या लोकांकडून घ्या, कमी भावामध्ये स्वस्त आणि मस्त भेटेल.
अरे मग तसंच झालंय की आता. त्यांनी तिथं मीटिंग मध्ये
तर चला आता पुढचा व्हिडिओ.
मी अवंतिका सुकळकर, पुण्याहून आलेली आहे. जयंतिका ह्या नावाने माझी लोणची आहेत. माझ्याकडे 22 प्रकारची लोणची आहेत. सगळी ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली लोणची असल्यामुळं केमिकल रहित आहेत आणि कुठल्याही अपायकारक नाही आहेत, आरोग्यदायीच आहेत. माझ्याकडे शेवगा, माईनमुळा, आंबाडी, आंबाडीच्या भाजीचं आहे. हे वेगळं असं
त्याची प्राइसिंग काय आहे ताई?
150ला 150 ग्रॅम. आंबाडी, माईनमुळा, कवठ आणि लसूण जे आहे ते 200ला 250 ग्रॅम आहेत. बाकी सगळी 150ला 250 ग्रॅम. हे साऊथ इंडियन स्टाईल टोमॅटोचं लोणचं. अख्ख्या पाकळांचं, लसूण लवरसाठी लसणांचं. हे हळदीचं, इम्युनिटी वाढवते हळद आणि ह्यात लिंबाचा रस घातल्यामुळे हार्मफुल नाहीये. आवळा, आवळा कसाही खाल्ला तरी आरोग्यासाठी चांगलाच आवळ्याचं लोणचं पण आहे आणि आवळ्याचा मोरावळा पण आहे.
असतो.
किसून केलेला. हा जाम सारखा तुम्ही मुलांना जामच्या ऐवजी कशाही बरोबर देऊ शकता.
ओके, आणि हे छोटे डबे पण आहेत का? हे कसले आहे काय?
हे ठेचा, हिरवी मिरचीचा ठेचा.
अच्छा, हिरवी मिरचीचा ठेचा.
झणझणीत कुटून आणलेला ठेचा येतो.
आणि ह्या काय मिरच्या आहेत?
हे माठातलं कैरीचं सुकं लोणचं आहे, अगदी कमी तेलातलं, सुकून फोडी केलेलं असतं. मराठवाडा हे पण 150ला आहे, 250 ग्रॅम.
हे कितीला आहे?
हे आपलं रेग्युलर कैरीचं आणि हे गोड कैरीचं, असे तीन कैरीचे प्रकार आहेत.
ओके, हे गोड आहे का?
गोड आहे, गोड आहे. ह्यात गुळ घातलाय.
आणि हे ठेचा कितीला म्हटलं तुम्ही?
70ला आहे हा ठेचा.
अच्छा, ठेचा 80 ग्राम आहे.
80 हा. मग आल्याचं लोणचं आहे, ऍसिडिटीसाठी खूप चांगलं. गोड लिंबू उपवासासाठी. ज्यांना चटपटीत आवडतं तसं तिखट लोणचं लिंबूचं, गाजराचं सीझनल आपलं. आणि हे आहे कारल्याचं.
ओके, कारल्याचं पण भेटतं का?
कारल्याचं पण आहे.
अरे वा, खूप सुंदर. ताई, तुमचा मोबाईल नंबर सांगाल का मला?
9561653011.
तुम्ही ऑनलाईन करता का?
हो.
ओके, पण कमीत कमी किती घेतले पाहिजे ऑनलाईन मध्ये असं काही?
असं 1 किलोची ऑर्डर असेल तर ऑनलाईन मी तो पाठवते.
ओके, ऑनलाईनचं कुरिअर चार्जेस जर डिपेंडिंग असेल तर लोकेशनवर असेल, बरोबर की नाही? ओके, कस्टमरला पे करावं लागेल ऑनलाईन चार्जेस. तर मैत्रिणींनो, नक्कीच या ताईंकडे होममेड प्रोडक्ट आहे लोणच्यांचे आणि खरोखर खूपच सुंदर असे आहेत. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ताईंच्या मोबाईल नंबरवर ऑनलाईन तुम्ही मागवू शकता. इथेही देखील नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर पण तुम्ही ऑनलाईन कॉल करून मागवू शकता. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
पालक पापड आहे, बटाटा पापड.
नमस्कार मैम.
आपका नाम?
मैम, मेरा नाम फोरम आहिर है. हम कच्छ क्रिएशन से आए हैं. हमारी पांच लोगों की टीम है. हम कच्छ से ही आए हैं और हमारा वर्कशॉप भी कच्छ में ही है. हम ये वॉल डेकोर्स के लिए लिप्पन आर्ट लेके आए हैं.
ओके, स्टार्टिंग रेंज कहाँ, कितने से आपके पास?
मैम, स्टार्टिंग रेंज ये कमल है, दिया है, वो 150 का
ये किस चीज से बनाया है?
मैम, ये पीछे प्लाईवुड है, ऊपर क्ले वर्क किया हुआ है और मिरर वर्क किया हुआ है.
ओके, और ये?
मैम, ये सिर्फ क्ले वर्क किया हुआ है और little bit of mirror work.
Okay.
ये 500 रुपीज का है.
ओके, और ये जो है सब किए हुए?
मैम, ये क्ले वर्क वाली है, जो प्लास्टिक पेंट ऊपर लगाया हुआ है. आप वेट क्लॉथ से क्लीन कर सकते हो और ड्राई ब्रश से भी क्लीन कर सकते हो. ये इसकी
अच्छा, ये सब होममेड है, सब आप ही खुद बनाते हो?
हाँ मैम, हम खुद ही बनाते हैं.
ओके.
ये 500 के पीसेस है, ये 350 वाला है.
ओके.
ये 1500 का है.
वाव, खूप सुंदर आहे. हातकामाचं काम आहे पूर्ण पूर्ण.
मैम, फुली हैंडक्राफ्टेड है.
हँडमेड आहे. पुरा हँडक्राफ्टेड आहे, मस्तच, खूप सुंदर. तर हे स्वतः बनवतात मैत्रिणी, खरंच.
मैम, ये शिव जी का लिंग है, वो 1100 का है और ये 1800 का वॉल डेकोर है.
ओके.
ये पांच पीस का फ्रेम ऑफ सेट है मैम.
अच्छा, पूरा पांच पीस का आएगा उसमें?
वो 7500 का है.
7500. ऐसे सिंगल ले सकते हैं क्या अगर जिसको चाहिए?
मैम, आपको सिंगल चाहिए तो ये 1800 के हैं.
अच्छा, 1800.
और ये सेंटर वाला है, वो 3000 का है.
ओके, वो जो बीच वाले का ही ज्यादा कॉस्ट है.
हाँ, मैम.
ओके.
और इसमें रियल घुंघरू लगाए हुए हैं मैम.
ओ वाव.
जो कभी भी फेड नहीं होंगे, हाँ.
ओके.
और ये हमारा मास्टरपीस है जो 15,000 का है मैम.
वाव, ये हॉल में वगैरह ऐसे लगा सकते हैं दीवार को.
ये हॉल में, सीलिंग में लगा सकते हो, गणपति के बैकड्रॉप में लगा सकते हो.
बैक के लिए भी अच्छा है.
डाइनिंग टेबल के बेस में ऊपर ग्लास लगा के भी आप यूज कर सकते हो.
ओ वाव, मस्त.
और ये सारी फ्रेम्स मैम 1200, 1100 के आसपास की है सब.
ओके मैडम, आपका मोबाइल नंबर बताएंगे क्या आप मुझे?
मैम, हमारा विजिटिंग कार्ड है.
ओके, मुझे एक बार नंबर बता दीजिए ना.
मैम, हमारा नंबर है 9726298889.
Okay, thank
और मैम, आप संडे तक हम लोग इधर हैं, तो आप संडे तक इधर हमारा हाँ, स्टॉल नंबर 51 है हमारा.
अच्छा, संडे तक आप इधर है? तो संडे तक आ सकते हो. ओके, तर मैत्रिणी, संडे पर्यंत हे एक्झिबिशन चालू आहे. खरोखर खूप लांबून लांबून अशी ही लोक आलेली आहेत इथे, स्वतःचे होममेड असे प्रोडक्ट घेऊन आलेले आहेत. तर नक्कीच या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. ताईंचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
Namaste.
तुमचं नाव?
प्रणाली.
ओके, तुमच्या ब्रँडचं नाव सांगाल का?
माणदेशी textile unit.
Okay, तुमच्याकडे कोणते प्रोडक्ट आहे सांगाल का?
सिलिंग बॅग आहे, बटवे आहेत, टोट बॅग आहे.
ओके.
परत सब्जी बॅग आहे.
ओके, तर मला इथून सुरुवात करूया का आपण ह्याच्यापासून?
खणाचं फ्रॉक आहे.
हे प्युअर खणापासून बनवलेलं ना बटवा?
हो. खणाचा बटवा आहे.
ओके, त्याची कॉस्टिंग काय आहे?
120.
120 रुपये. आणि ह्या ज्या बॅग आहेत त्या?
200 रुपयाला.
200 रुपये. आणि हे कशापासून बनवलेलं आहे?
हे कॅनव्हास आणि इकत मध्ये.
ओके, ओके, ह्याची कॉस्टिंग काय ते?
याची पण 200 रुपये.
अच्छा, 200 रुपये. आणि ह्या बिग साईज मध्ये आहे ना?
या टोट बॅग आहेत, कलमकारी आणि कॅनव्हास मध्ये.
अच्छा, कलमकारी आणि कॅनव्हास मध्ये आहेत. ओके, ह्याच्यामध्ये हे कलर आहेत का?
नाही.
की हे वेगळं आहे?
बॅग आहे. ही open केल्यावर मोठी होते.
अच्छा, म्हणजे छोटीशी बॅग आहे पण असं वाटणार नाही मोठी.
तिला एक पॉकेट आहे.
खूप सुंदर. ही कितीला ते?
ही 120 ला आहे.
अच्छा, ही 120 ला आहे. आणि ह्याच्या मागे आहेत त्या मोठ्या?
या 350 ला आहे, ही 130 ला आहे. या पण 350, 350. ह्या पण आहेत त्या.
हे तुमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे का स्वतःचं ब्रँड आहे?
हो. स्वतःचं आहे.
आणि याच्यामध्ये ड्रेस पण आहेत का तुमच्याकडे?
हो, डिजिटल प्रिंट मध्ये आहे तो.
ओके, खण प्लस ह्याच्यामध्ये.
प्लस डिजिटल प्रिंट आणि खण plus hand embroidery.
Okay, hand printed. ओ वाव, मस्तच आहे. तर बघू शकता, खणामध्ये पण खूप सुंदर सुंदर अशा बॅग्स आलेल्या आहेत. हँड प्रिंटेड आहे, सगळं हँड प्रिंट केलेलं आहे आणि खरोखर खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंकडे. ड्रेसचं कलेक्शन कितीला येते?
पण आहे. 350 पासून चालू आहे.
किती वर्षाच्या मुलींपासून आहेत?
1 ते 5 वर्षापर्यंत.
1 ते 5 वर्षाच्या मुलींपर्यंत भेटून जाते. प्युअर खणामध्ये आहेत.
प्युअर खणामध्ये आहे.
ओके, आणि तोरणं पण आहेत. तर बघू शकता, ही तोरणं पण दिलेली आहेत मैत्रिणी. खरंच खूप सुंदर अशी तोरणं आहेत दिलेल्या, खणामध्ये आहेत आणि खरं खूप सुंदर असे बटवे, खणापासून बनवलेल्या वस्तू, खरोखर खूप सुंदर असे ड्रेसेसचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. मुलीपासून ते 5 वर्षाच्या मुलींपर्यंत ड्रेसचं कलेक्शन आहे आणि प्युअर खणामध्ये तुम्हाला ड्रेसचं कलेक्शन भेटणार आहे. खरोखर तुम्हाला बनवून पाहिजे असेल, तुम्ही जर ड्रेस पाठवला तर ह्या ताईंकडे बनवून भेटेल आणि पीसेस पण आहेत. जो पीस तुम्हाला आवडेल त्याच्यामध्ये तुम्ही हा ड्रेस शिवून घेऊ शकता. असं या ताईंकडे खणाचं हँडीक्राफ्ट वगैरे बॅगांचं कलेक्शन खूप सुंदर आहे. तर मैत्रिणी, नक्कीच व्हिजिट करा या ताईंच्या स्टॉल.
नमस्कार, मी अमर संगपाळ, मी कोल्हापूरहून आहे. मी माणदेशी महोत्सवमध्ये आलोय. आम्ही ही स्पॅरो नेस्ट बनवतोय. नेस्टी या नावानं आमचा ब्रँड आहे. नेस्ट बनवण्यामागचा एकमेव आमचा उद्देश असा आहे की चिमण्या नामशेष व्हायच्या मार्गावरती आहेत. म्हणजे आकडेवारीत सांगायचं म्हटलं तर 20% चिमण्या राहिलेल्या आहेत. किमान आहे त्या तरी वाचाव्यात यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हे नेस्ट तुम्ही गिफ्ट स्वरूपात तुम्ही देऊ शकताय किंवा गॅलरीमध्ये लावू शकताय आणि पक्षी संवर्धनासाठी आपण मदत करू शकताय. हे बांबूपासून बनवलेले कोम्स आहेत. त्याच्यानंतर हे विंडचाइम आहेत. ऍक्च्युली विंडचाइम हे आपण बघत असताय ते मेटलचे असतात, त्याच्यामध्ये थोडी कर्कशता जाणवू शकते, पण हे बांबूचे आहे, त्याच्यामधून नॅचरल साऊंड आपल्याला मिळू शकतोय. हे मग आहेत, ऍक्च्युली याला बियर मग म्हणतात, पण आम्ही ज्यूस प्या असं त्यांना सांगतोय. त्याच्यानंतर हे वुडन टॉईज आहेत, म्हणजे आम्ही याला भातुकली असं म्हणतोय आणि हे लाकडी येते पूर्णपणे आणि याची किंमत आहे 250 ते 350 रुपयामध्ये आपल्याला हे मिळून जाते. हा कॅमेरा आहे, हा सुद्धा लाकडी आहे. हा आम्ही वेस्ट लाकडापासून बनवलेला आहे.
आणि ह्या पेन्सिल्स आहेत, तर ह्या पेन्सिल्स आम्ही कोणतंही झाड कापून बनवलेलं नाही आहे. तर हे बनवताना आम्ही खराब न्यूजपेपर जे आहेत, म्हणजे रद्दी पेपर्स, त्याच्यापासून बनवलेले आहेत. परत त्याच्या डोक्यावरती तर सीड्स सुद्धा प्लांट केलेले आहेत. ज्या वेळेला पेन्सिल संपून जाईल तर त्यावेळेला तुम्ही कुंडीमध्ये लावून त्याच्यापासून झाड ग्रो करू शकताय. त्याच्यानंतर आमच्याकडे आणखीन एक युनिक प्रोडक्ट आहे, ते म्हणजे फटाके. तर हे फटाके आहेत, हे पेटवण्याचे फटाके नाही आहेत, तर पेरण्याचे फटाके आहेत. म्हणजे ह्याला पाण्यात बुडवायचं आणि मातीमध्ये टाकून द्यायचं. तर ह्या फटाक्यावरती सगळी माहिती दिलेली आहे, याच्यामधून कोणतं झाड उगवेल त्याचं. त्यानंतर हे बांबूपासून बनवलेले स्टूल्स आहेत. हा पांघरुणगाडा आहे. त्याच्यानंतर हा घोडा आहे, हा लाकडी आहे. त्याच्यानंतर हे बांबूचे प्रोडक्ट्स आहेत.
हे लॅम्पसाठी आहे.
आणि नेस्टी या नावानं आमचा ब्रँड आहे, कोल्हापूर. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9975433118.
Thank you.
मैत्रिणींनो, इथे बघू शकता या ताईंच्या स्टॉलवर आपल्याला घालण्यासाठी, गळ्यात घालण्यासाठी साडीवर अँटिक असे गळ्यातले नेकलेस आहेत आणि खूप सुंदर असे नेकलेस आहेत, जे की तुम्हाला साडीवर घालण्यासाठी एकदम भारी असं कलेक्शन घेऊन आलेले आहेत. आणि खरोखर खूप सुंदर असे नेकलेस आहेत डिझाईन्समध्ये, खणामध्ये आहे, पैठणीमध्ये पण बघू शकता तुम्ही काय आहेत. चंद्रकोर आहे आता आपल्याला 19 फेब्रुवारीला घालण्यासाठी खूप सुंदर असं बघू शकता. इथे विठ्ठलाचं टिक्याचं दिलेलं आहे, कानातले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस आहेत, सेट आहेत. बघू शकता खूप सुंदर असं या ताईंकडे कलेक्शन आहे. तर नक्कीच या ताईंच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा.
नमस्कार, मी रश्मिका म्हात्रे. मी अलिबागवरून आलेली आहे, रायगडमधून. आपल्या इथे कॉपरपासून बनवलेल्या वस्तू मिळतील. हे आहे पूजा थाली, ही 750 रुपये आहे. हा सूर्य आहे वॉल हँगिंग करण्यासाठी, हा 450चा आहे. तसंच हे कासव प्लेट आहेत छोट्या मोठ्या, अगरबत्ती स्टँड आहेत, कुमकुम बॉक्स आहेत, दिवे आहेत. हे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपूर्णा आहे, घड्याळ आहेत, परत कानातले आहेत आपल्याकडे, वेगळ्या प्रकारचे वॉल हँगिंगसाठी फ्रेम्स आहेत. हे सूर्य आहेत?
कुठल्या मटेरियल आहे?
हे कॉपर पासून बनवलेलं आहे.
अच्छा, हे प्युअर कॉपरचे Product आहेत.
Copper enamel.
ओके.
हे बांबूच्या फ्रेम आहेत आपल्याकडे.
अरे वा.
वेगवेगळ्या प्रकारच्या.
खूप सुंदर. आणि हे कसे आहेत? हे दिवे आहेत का?
हे घंगाळ दिवे 250 रुपयाचे आहेत.
अच्छा, हे गंगादेव 250ला.
किचन्स आहेत आपल्याकडे.
ओके.
अगरबत्ती स्टँड आहेत.
ओके.
कुमकुम बॉक्स आहे, हे दोन खणाचं आहे.
अच्छा, हे कुंकू, हळद कुंकू. करंडे.
हे तीन खणाचं आहे करंडे.
ओके.
हे दिवा आहे किंवा ते अगरबत्ती स्टँड म्हणून पण उपयोग करू शकतो.
ओके.
150.
हे आहे काशाची हे कसं आहे?
काशाच्या वाटीचं.
450.
हे तांब्याचं आहे?
हे आपण पाय वगैरे घासण्यासाठी उपयोग करू शकतो याचा.
पाय घासण्यासाठी वगैरे वापरतो.
हे आपल्याकडे दिव्याच्या वाती आहेत.
ओके, समईचे दिवे.
समईच्या वाती.
ओके, खूप सुंदर. आणि हे ताई, हे देवाऱ्यात ठेवायचं ना?
हा, हे गजलक्ष्मी आहे ही.
ओके.
असं तर हे आपण हळद कुंकू म्हणून पण उपयोग करू शकतो याचा. तांब्याचे कडे आहेत आपल्याकडे.
ओके, आणि हे काय आहे? हे कसं भांड, थाली?
हे 2250चा हा पूर्ण सेट आहे.
अच्छा, पूजा थालीचा.
हा, हा पूर्ण सेट आहे 2250चा.
सुंदर, मस्त.
ही आहे 2200 रुपयाची.
ओके.
हे तुम्ही बघाल, आपल्याकडे तोरण आहे.
अच्छा, घराला खूप सुंदर.
3000 रुपये. परत इकडे प्लेट्स आहेत आपल्याकडे वॉल हँगिंग साठी. बटरफ्लायचं किचन होल्डर आहे.
ताई, तुमचं नाव?
माझं नाव सरस्वती राऊत.
ओके, ब्रँडचं नाव तुमच्या कंपनीचं?
श्री स्वामी समर्थ.
अरे वा. श्री स्वामी समर्थ ब्रँडने ताईंचं शॉप आहे, बघू शकता. खूप सुंदर असं खायसारख्या वस्तू आहे. तुमचं फेमस काय आहे याच्यामध्ये?
आमचं फेमस खाजा आहे.
अच्छा, हा खाजाच फेमस आहे.
हा.
ओके.
खाजा, शेंगदाणे, फुटाणे हे आपण स्वतः भाजतो.
अच्छा, हे स्वतःचे प्रोडक्ट?
स्वतःचे प्रोडक्ट आहे.
ओके, आणि हे कसं स्टार्टिंग किती रेंज पासून आहे तुमच्याकडे?
आमच्याकडून 30 ते 40 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
30 ते 40 रुपयापासून आहे. तुम्ही जर कोणाला एकदम पाहिजे असेल, बजेटमध्ये एकदम माल घ्यायचा असेल तर तुम्ही देता का?
हो, देतो ना.
तुमचा नंबर सांगाल का?
7745050394.
ओके, तर नक्कीच ताईंचं तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल, पण तुम्हाला क्वांटिटी वाईज घ्यावं लागेल. इथे क्वांटिटी वाईज घेतलात तर कमीत कमी किती घ्यावं लागेल?
म्हणजे 2-3 किलो तर घ्यायला लागेल.
2-3 किलो तर ऑनलाईन भेटून जाईल?
हो, भेटून जाईल.
तर नक्कीच ऑनलाईनला तुम्ही कॉन्टॅक्ट करा ताईंच्या नंबरवर. ताई, तुम्ही हे कुठून एक्झॅक्टली? कोल्हापूर?
कोल्हापूर नाही, सातारा.
तुम्ही साताऱ्याकडनं आलात. ओके, तर नक्कीच ताईंचं साताऱ्यावरून आले आहेत, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. धन्यवाद. तुम्हाला आजचं माणदेशी महोत्सव कसा वाटला? नक्कीच आवडला ना? कारण का ह्या जे माणदेशी महोत्सव चालू आहे मैत्रिणींनो, हे खरोखर खूप सुंदर आणि अतिशय फार एकदम म्हणजे बोलतात ना, खेडेगावातून आलेल्या, खूप छोट्या छोट्या गावातून आलेल्या महिला आहेत तिथे आणि खरोखर त्यांचे प्रोडक्ट अतिउत्तम. तुम्ही बघितलेच असताना खूप सुंदर असे प्रोडक्ट होते मैत्रिणींनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.